नमस्कार मित्रांनो, मी प्रीती साहू Amravati city news चॅनलकरिता. मित्रांनो, आपण सगळ्यांनी बऱ्याच दिवसापासून बघत असावं की मी फेसबुकला, सोशल मीडियाला एक पोस्ट टाकते आहे बऱ्याच दिवसापासून आणि त्या पोस्टवर मला बऱ्याच कमेंट्स येत आहेत, बरेच मला कॉल्स देखील या विषयावर विचारण्याकरिता आलेले होते. पण मी कुणालाही काहीही उत्तर अजूनपर्यंत दिलेलं नव्हतं, कारण काही गोष्टींची मर्यादा असते आणि त्या मर्यादेचं पालन मी आतापर्यंत केलेलं आहे. एक न्यूज रिपोर्टर म्हणून सुद्धा माझ्या काही बांधिलकी येतात की काही गोष्टी मला नाही आणता येत पुढं आणि अगदी मी त्या बांधिलकीला जपलेलं होतं. पण आज अचानक एक अशी वेळ आली की माझ्या एका मैत्रिणीचा मला कॉल आला की ताई, मी गाडगेनगर पोलीस स्टेशनला आहे आणि तुला आता माझ्या मदतीकरिता यायचं आहे, झालं गेलं सगळं विसरून तू कृपया माझी मदत करशील, अशी तिची माझ्याकडनं अपेक्षा होती. आणि नक्कीच नेहमीप्रमाणे मी तिला पण नकार देऊ शकली नाही आणि मी गाडगेनगर पोलीस स्टेशनला तिच्याबरोबर आले. तर आपण एकंदर हा प्रकार काय आहे ते स्वतः तिच्या तोंडातून आपण जाणून घेऊया. तर ही आहे ती माझी मैत्रीण अपर्णा. अपर्णा, तुझं कृपया आमच्या प्रेक्षकांना सगळ्यांना नाव सांगावं.
माझं अपर्णा राम कल्याणे, मी एक सोशल वर्कर आहे.
तर अपर्णा, आता जो जे तू गाडगेनगर पोलीस स्टेशनला आली होती, तर हा एकंदर प्रकार काय होता, का तुला का बोलवण्यात आलं होतं?
मला म्हणजे मी रेकॉर्डिंग व्हायरल केली म्हणते त्या लेडीजची, म्हणून माझ्याबद्दल माझ्या अंगावर तिने तक्रार दाखल केली आहे इथे पोलीस स्टेशनला.
अच्छा, हां, रेकॉर्डिंग व्हायरल केली म्हणजे नेमकं काय केलं, कसली रेकॉर्डिंग होती ती?
ती एक महिला म्हणजे एक मैत्रीण आहे ती माझी, तिच्याबद्दल यांनी एक घाणेरडा प्रकार केलेला आहे आणि तो घाणेरडा प्रकार मी त्या लेडीजसोबत बोलले तर त्या लेडीजनी मला तो प्रकार सांगितला. ते रेकॉर्डिंग माझ्याकडे रेकॉर्डिंग झाल्या आणि ती रेकॉर्डिंग मी तिला पाठवली, कारण तिच्या मागे मी उभी होती.
अच्छा, घाणेरडा प्रकार म्हणजे एक्झॅक्ट झालं काय होतं, म्हणजे अशी कुठली गोष्ट होती?
आणि
म्हणजे खरं तर घाणेरडा हा जो विषय जेव्हा येतो ना तेव्हा बऱ्याचदा असं वाटतं की कुठल्या पुरुषाचा प्रकार आहे, कुठल्या पुरुषाने तिच्यावर अत्याचार केला किंवा आणखी काय झालं, म्हणजे असं झालं काय होतं?
नाही, तंत्र तंत्र मंत्राचा विषय आहे हा.
अच्छा,
आणि हा ही रेकॉर्डिंग मी आणेल समोर, ती पण वेळ यायची आहे, जवळच आलेली आहे ती पण वेळ.
हम्म.
आणि आम्ही हा विषय मागे घेतला होता, पण ही पुन्हा ही लेडीज स्वतः समोर आलेली आहे, म्हणून हा प्रकार आम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की हा प्रकार जो आहे हा तंत्रमंत्र, जसं मी मागे पोस्ट टाकलेली होती की तंत्रमंत्राच्या सहाय्याने कशा पद्धतीने महिलाच महिलांना गंडवतात किंवा महिलाच महिलेला कशा अत्याचाराला बळी पाडतात, तर हा सगळा विषय मी मांडलेला होता. त्यावेळेला बऱ्याच लोकांचे प्रश्न होती की काय आहे, तर ॲक्च्युली हा जो प्रकार आहे आता याला कुठेतरी विंग फुटलेला आहे आणि हे जे विंग आहे हे खूप पुढे जाणार आहे. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी ज्या पण अमरावती सिटी न्यूजला अपडेट्स येतात त्या बघत राहावं अशी माझी अपेक्षा आहे, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. उद्या परत या प्रकरणामध्ये आणखी एक नवीन मोड येणार आहे, तोपर्यंत तुम्ही बघत राहा तो मोड कसला असेल.